अ, नमस्कार मित्रांनो, Roti Kapda Makan News Channel आणि संघटनामध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. प्रथम आज आहे गुढीपाडवा, म्हणजेच आपला नवीन वर्ष मराठी माणसांचं. तर सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की मी एक नवीन सिरीज चालू केली आहे ज्याचं नाव आहे प्राचीन रूढी व परंपरा. अ, याच्यावरती मी जवळजवळ तीन व्हिडिओ आतापर्यंत टाकलेले आहेत. तुमचा याच्यासाठी रिस्पॉन्स चांगला आहे. अ, काही सजेशन्स वगैरे पण येत आहेत तुमचे, तर त्याचीही दखल मी घेतोय मित्रांनो. तर आज एक नवीन विषय घेऊन आलो आहे. माझ्या मनात सतत चाललं होतं. फॉर एक्झाम्पल, आमच्या घरामध्ये, अ, उद्या, अ, काही मित्रपरिवार येणार होते, तर ते कॅन्सल झालं. म्हणजे आम्ही त्यांना जेवणासाठी आमंत्रण दिलं होतं. अ, आमंत्रण म्हणजे उद्या आम्ही त्यांच्यासाठी काही nonveg वगैरेच्या डिशेस करणार होतो. तर हे सर्व फायनल झालं होतं, फिक्स झालं होतं त्यांचं येणं. त्याच पद्धतीने आम्ही उद्याचा प्लॅनिंग्स केलं होतं. तर माझा बिझनेस असल्यामुळे मला वेळ नसतो, पण उद्या ते येणार होते म्हणून मी काही प्लॅनिंग्स केला होता. पण आत्ताच मला माझ्या वाईफचा फोन आला. त्यांनी मला असं सांगितलं की उद्या ते लोक नाही येऊ शकत, because उद्या काही स्वामी प्रकट दिन आहे, तर त्याच्यामुळे ते nonveg खाणार नाहीत. आपण एक दुसरा डेट ठेवूया, संडे वगैरे, आणि आपण तेव्हा nonveg खाऊया. मित्रांनो, स्वामींचा मी फार मोठा भक्त आहे. मी सारखा अक्कलकोटला जात असतो. माझ्या घरामध्ये स्वामींची फार, अ, मोठी प्रतिमा आहे. माझ्या ऑफिसमध्ये सुद्धा स्वामींची प्रतिमा आहे आणि त्यांचा जो अनुभव मला दांडगा आलेला आहे, मी त्यांना फार मनापासून मानतो. अ, जो स्वामींना मानतो, जो स्वामींचा हात धरतो, निश्चितपणे स्वामी त्यांच्यासाठी काहीही करतात, हे मला माहीत आहे. मला याचा अनुभव आहे. हे फक्त मी तुम्हाला सांगितलं. आणि मित्रांनो, मला ह्या ही गोष्ट कळली नाही. फॉर एक्झाम्पल, उद्या स्वामी प्रकट दिन आहे म्हणून ते उद्या nonveg नाही खाणार, पण एखाद्या दुसऱ्या दिवशी ते nonveg खाणार. मित्रांनो, ही जी दुहेरी भूमिका लोकांची आहे ना, मला कळत नाही. आपल्या देशामध्ये जनरली प्रत्येक दिवस, आठवड्यातला प्रत्येक दिवस काही ना काहीतरी देवांचा असतो. फॉर एक्झाम्पल, सोमवार हा असतो, अ, महादेवाचा, मंगळवार असतो गणपती बाप्पांचा, बुधवार मला माहीत नाही, शनिवारी जनरली आपण हनुमान मंदिरात जातो, शनिदेवाला तेल वाहतो. तर असे प्रत्येक दिवस काही ना काहीतरी आपल्या आठवड्यामध्ये देवांसाठी ठरलेले असतात. हे तर काही चुकीचं नाही असं म्हणत नाही, पण मित्रांनो, आपण कोणत्या दिवशी काय खायचं आणि काय नाही याचा निश्चितपणे विचार केला पाहिजे. आपल्याला जर कोणती गोष्ट आवडते तर ती आज खाऊ नये, ती या दिवशी खावी, म्हणजे ती गोष्ट चांगली असेल, ही गोष्ट तरी मी मान्य करत नाही मित्रांनो.
जर एखाद्या शेवटी आपण जेव्हा nonveg खातो तेव्हा कोणत्या ना कोणत्या पशुपक्ष्यांचा बळी तर जातोच, पण शेवटी जी रूढी चालत आहे, आपण खातोय, आपल्याला त्याच्यामधून प्रोटीन्स भेटतं, चांगले, शेवटी ते रुचकर असतं ते अन्न, म्हणून आपल्याला आवडतं. काही लोक vegetarian असतात तर ते काही भाज्या खातात, दूध दुभते खातात, पण काही लोकांना nonveg आवडतं. तर त्यांचं मला मनाची स्थिती कळत नाही, ते या दिवशी खाणार आणि या दिवशी नाही खाणार. ही जी दुहेरी भूमिका आहे ना मित्रांनो, ही साशंकता क्रिएट करते. जर ज्यांना जी गोष्ट आवडते तर त्यांनी ती गोष्ट खावी. देव तर आहेच, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. देवाने सर्व निसर्ग क्रिएट केलेला आहे. त्यांनी असंही सांगितलं नाही की पशुपक्ष्यांना मारा किंवा ते खाऊ नका, त्यांनी असं काही सांगितलं नाही. त्यांनी नेचर क्रिएट केलेलं आहे, ते आपल्यावरती आहे, आपल्या काय गरजा आहेत. जे एक लहानपणी आपण शिकलो असणार शाळेमध्ये, एक चैन असते, फूड सप्लाय चैन, हा याला खातो तो त्याला खातो, त्या पद्धतीने हे चालू आहे. त्यामुळे ही जी दुहेरी मानसिकता आहे ना लोकांची, या दिवशी हे खाल्लं तर चांगलं आहे, त्या दिवशी तो देवाचा वार आहे म्हणून मी खाणार नाही, याच्यामध्ये प्रश्नचिन्ह उभे राहतात. मला अजूनही या गोष्टी समजलेल्या नाहीयेत मित्रांनो. याबद्दल तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला निश्चितपणे कळवा कमेंट्समध्ये. माझा नंबर पण मी तुम्हाला नेहमी देत असतो, त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअपवरती काही सजेशन्स देऊ शकता. ही जी दुहेरी भूमिका आहे ना, मला कळत नाही. आज नाही खाल्लं तर ते पुण्य असेल आणि त्या दिवशी खाल्लं तर ते, या गोष्टी लॉजिकल नाही आहेत मित्रांनो. आपल्या गरजा मारू नका, आपल्याला ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टी निश्चितपणे करा. शेवटी लाईफ एकदा भेटलेलं आहे, ते एन्जॉय करा. शेवटी मी समर्थन करत नाही nonveg खाण्याचं, पण ज्याला जी गोष्ट आवडते त्यांनी कोणतंही त्यामध्ये मी या दिवशी खाणार नाही, त्या दिवशी खाणार नाही, हा ही जी प्रोसेस चालू आहे अगोदरपासून, याच्यावरती थोडा सर्वांनी विचार केला पाहिजे. काही प्लॅन्स असतात, ही जी प्राचीन काळापासून या गोष्टी चालू आहेत ना मित्रांनो, थोड्याशा बदलल्या पाहिजेत, ब्रॉड माइंडेड झालं पाहिजे. फॉर एक्झाम्पल, बाहेरच्या देशांमध्ये जे की वेस्टर्न कल्चरमध्ये अशा काही गोष्टी होत नाही, जे आपण आपल्या देशामध्ये नेमकं काय होतं, आपण त्या गोष्टी करतो पण आणि त्या गोष्टीला नाकारतो पण. ह्या ज्या दुहेरी भूमिका आहेत ना मित्रांनो, मला अजून पटलेल्या नाहीयेत. तुम्हाला पटतायत का या गोष्टी? जे मी बोलत आहे ते तुम्हाला पटतंय का, किंवा याच्यामध्ये काही तुम्ही मला सजेशन देऊ इच्छिता मित्रांनो? माझी निव्वळ एक इच्छा आहे की प्राचीन रूढी परंपरा आहेत, काही चांगल्या आहेत, मान्य करा, ते घेऊन पुढे चला, पण काही गोष्टींना थोडासा बदलाव केला पाहिजे. आज आपण चंद्रावर चाललोय, मंगळावरती चाललोय, आपल्या ज्या देशाचा जी डी पी इतर ज्या बाहेरच्या देशांप्रमाणे वाढवण्याचा प्रयत्न चालू आहे, अमेरिका, रशिया, चीन, तर तिकडचे लोकांचं कल्चर का आहे, हे लोक आपण त्या गोष्टी काही ॲक्सेप्ट करतो पण पूर्णपणे ॲक्सेप्ट करत नाही मित्रांनो. करू पण नाही. आपले कल्चर्स वगैरे फार सुंदर आहे, चांगले आहेत, पण काही गोष्टींना मित्रांनो थोडासा विचार केला पाहिजे, थोडंसं बदलायला पाहिजे. ही माझी निव हे माझं निव्वळ मत आहे आणि तुम्हालाही सजेशन आहे मित्रांनो. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, सबस्क्राईब करा. जर तुमचे काही कमेंट्स, तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही मला पाठवा, तेही सांगा, त्याचाही आपण विचार करून त्याच्यावरती काहीतरी नवीन गोष्टी करायला पाहिजेत मित्रांनो. आणि मित्रांनो, गुढीपाडवा आणि न-, नवीन वर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा. काही संकल्प वगैरे असतील तर चांगले संकल्प करा या नवीन वर्षामध्ये आणि आपले गोल्स अचीव करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.